दाखवा आम्हाला दाखवा आम्हाला या देशाच नाव ना भारत आहे भारताचं सरकार कस एका व्यक्तीच चालत नाही आज तुमच्याकडे मला कागद

नाहीये आणि तुम्ही इथे थांबा था ना तुम्ही काय भाजी

त्यांचा काय समजत शासकीय कार्यक्रम आहे ना शासनाचा पैसा आहे भाजपचे लोक काय चिडतात कस मोदी सरकारचा मॅडम आमचं काय ऑब्जेक्शन असेल द्या मला लेखी मी करा मी तुम्हाला लेखी उत्तर देतो मी लेखी उत्तर देतो ठीक आहे मॅडम इथे बोला मॅडम मी बोललेलो आहे मी स्पष्टीकरण दिलेलं आहे यापुढे मी काही नाही कार्यक्रम चालू आहे मॅडम मी, मी देतो मी देतो तुम्हाला तुम्ही लेखी द्या मी त्याप्रमाणे काय काय

मॅडम मी बोललेलो आहे मी स्पष्टीकरण दिलेलं आहे यापुढे मी काही नाही कार्यक्रम चालू आहे मॅडम मी देतो मी देतो तुम्ही लेखी द्या मी त्याप्रमाणे का मॅडम कार्यक्रम चालू आहे प्लीज तुम्हाला विनंती करता याच्यात अर्थाला आणू नका शासकीय कार्यक्रम आहे शासकीय कार्यक्रम आहे